नमस्कार मित्रांनो, कॉम्पिटेटिव्ह STUDY POINT या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील लेणी व ठिकाण पाहणार आहोत. प्रत्येक एक्झाममध्ये या टॉपिकवर एक तरी क्वेश्चन असतो. चला तर आज पाहूया. लेणी: पुलर लेणी नागपूर, जोगेश्वरी लेणी मुंबई उपनगर, अजिंठा वेरूळ पितळखोरा लेणी औरंगाबाद, खरोसा लेणी लातूर, पारगाव लेणी बीड, भांडक लेणी चंद्रपूर, पांडव लेणी मांगी तुंगी नाशिक, एलिफंटा घारापुरी लेणी मुंबई. व्हिडिओ आवडला तर लाईक्स, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.